प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी संजय काकांना ताकद देऊया, राजवर्धन घोरपडे. कवठेमहांकाळ तालुक्यातून काकांना उत्स्फूर्त प्रतिसाद. तुम्ही दिलेल्या एका मतामध्ये दोन आमदार आपल्या मतदारसंघाला मिळणार आहेत. गेली पंधरा वर्ष कवठेमहांकाळ तालुक्याला विकासाचा जो बॅकलॉग पडला आहे तो भरून काढण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने संजय काकांच्या पाठीमागे राहूया, असे आवाहन युवा नेते राजवर्धन घोरपडे यांनी केलं. यावेळी बोलताना राजवर्धन घोरपडे म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी संजय काकांसाठी तासगाव येथे झालेल्या प्रचार सभेत कवठेमहांकाळ तालुक्याला दुसरा आमदार देणार असल्याचे स्वयंस्फूर्तीने जाहीर केलं आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात दोन आमदार मिळाल्यामुळे दोन्ही तालुक्याचा झपाट्याने विकास होणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात गेली पंधरा वर्ष केवळ भावनिकतेचे व गोड बोलून राजकारण सुरू आहे. त्यामुळे कवठेमहांकाळ तालुक्याचा जर विकास व्हायचा असेल तर संजय काकांना ताकद द्यायची अशी भूमिका अजितराव घोरपडे सरकार यांनी घेतली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी काकांच्या पाठीमागे ताकदीने राहूया, असं आवाहनही यावेळी राजवर्धन घोरपडे यांनी केलं. गेली पंधरा वर्ष कवठेमहांकाळ तालुक्याची फसवणूक करण्यात आली. जी मंडळी होती तीच आता पुन्हा एकदा संधी मागत आहेत. मात्र कवठेमहांकाळ तालुक्याची जनता सुज्ञ आहे. कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी, असे आवाहन यावेळी संजय पाटील यांनी केले.